New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रातील संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. इचलकरंजीतील नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून लहान पुलाला लागून पाणी वाहत आहे. त्यामुळे महापालिकेनं लहान पूल वाहतुकीसाठी बंद केला असून नदीकाठावर आपत्कालीन यंत्रणाही तैनात केली आहे. दरम्यान पाण्याच्या प्रवाहाबरोबर मोठ्या प्रमाणात केंदाळ येऊन ते लहान पुलाजवळ अडकल्यानं पुलाला धोका संभवत असल्यानं केंदाळ काढण्याची मागणी होत आहे. इचलकरंजी शहर आणि परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पाऊस चांगला झाल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. परिणामी नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. इचलकरंजीत पंचगंगा नदीची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फुटांवर आहे. आज सकाळी पंचगंगेत पाणी पातळी छप्पन्न फुटावर होती. मात्र पावसानं उसंत घेतल्यानं संथ गतीनं वाढ होऊन सोमवारी दुपारी तीन वाजता ही पातळी छप्पन्न पॉईंट दहा फुटावर पोहोचली होती. पाणी पात्राबाहेर पडलं असून नदीकाठावरील शिवमंदिरासमोर आणि स्मशानभूमीच्या वाहन पार्किंगपर्यंत पाणी आलं आहे. संथ गतीनं पाणी पातळीत वाढ असली तर पंचगंगा नदीवरील लहान पुलाला घासून पाणी वाहत आहे. पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास मंगळवार लहान पुलावर पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळं महापालिका प्रशासनानं लहान पूल वाहतुकीसाठी बंद करून नदीकाठावर आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. पाण्याच्या प्रवाहाबरोबर मोठ्या प्रमाणात केंदाळ वाहून येत आहे. हे केंदाळ लहान पुलाजवळ दोन्ही बाजूला अडकून पडल्यानं पुलाला धोका संभवत आहे. त्यामुळं प्रशासनानं हे केंदाळ काढण्याची मागणी केली आहे.
गेले अ, दोन दिवस झालं मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे अ, पंचगंगा नदीला कालपासून तीन ते साडेतीन फुटाने अ, वाढ झालेली आहे. तर आज पाण्याची पातळी वाढली, सकाळी सात वाजल्यापासून आतापर्यंत सत्तावन्न फुटावर आलेले आहे. तर पंचगंगेचा जो लहान पूल आहे त्याला पाणी घासत असल्यामुळे सकाळी दहा वाजता आज पूल बंद करण्यात आला. त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवित जीवितहानी होणे यासाठी खबरदारी म्हणून इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन यांच्या वतीनं या ठिकाणी अ, अ, यांत्रिक बोट व जवान व फायर फायटर व त्याचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. आणि समजा जर असा जर पाऊस राहिला आणि जर पाण्याची पातळी वाढली तर नागरिकांना स्थलांतर करण्यासाठी जवळजवळ एकशे पन्नास लोकांची आम्ही अ, नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तरी त्या त्यांना राहण्यासाठी छावणीची व्यवस्था केलेली आहे, जनावरं राहण्यासाठी त्यांची व्यवस्था केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची अ, अ, खबरदारी अ, जीवितहानी होणे याची खबरदारी प्रशासनाने घेतलेली आहे.